नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर 100 डे 100 रेसिपी सुरू आहे. काही कारणाने थोड्या दिवस माझ्या चॅनलवर व्हिडिओ येत नव्हते, तर आज आहे डे 5. आपली मस्त अशी बटाट्याची रस्सा भाजी, खूप अप्रतिम रेसिपी आहे. रोजच्या जेवणातील साधी आणि सिम्पल रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण या मस्त जबरदस्त रेसिपीला सुरुवात करूया. तर ही बटाट्याची भाजी बनवण्याकरिता आपल्याला एक प्युरी तयार करायची आहे, म्हणजेच ग्रेव्ही करण्याकरिता. त्यासाठी इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, एक हिरवी मिरची आणि एक मोठा टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पुन्हा कढईमध्ये मी इथे 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि तयार केलेली टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे. आता ही प्युरी छानपैकी तेल सुटेपर्यंत आपण भाजून घ्यायची आहे. टोमॅटो भाजता भाजताच आपण ह्यामध्ये 2 चमचे बेसन घालून घ्यायचं आहे किंवा भाजलेलं बेसन घातलं तरीसुद्धा काही हरकत नाही. याने काय होईल, ह्या टोमॅटोसोबतच हे बेसनसुद्धा भाजले जाईल. आता हे छानपैकी भाजून घ्यायचं आहे अगदी तेल सुटेपर्यंत. हार्डली 3 ते 4 मिनटात टोमॅटोचं पूर्ण पाणी आटून जाईल आणि तेलसुद्धा सुटेल. इथे मी पाव चमचा हिंगसुद्धा घातलेली आहे, कारण आपण बटाट्याची भाजी करत आहोत. बटाट्याने गॅस होतो, त्याकरिता इथे आपण हिंग घालायचं आहे. तेल सुटलं की आपण ह्यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहे. अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, चवीनुसार मीठ, 1 चमचा रोजचं आपलं जे लाल तिखट खायचं असेल ते, आणि सर्वात मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे ह्यामध्ये 1 चमचा आमचूर पावडर आणि 1 चमचा गरम मसाला. हे दोन्ही इंग्रेडियंट्स अजिबात विसरायचे नाहीत मंडळी. आता पुन्हा मिक्स करून तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. छान असं तेल सुटलं की आपण ह्यामध्ये उकडलेले 4 मोठे बटाटे मॅश करून घालायचे आहे. कट करून नाही मंडळी, मॅश करूनच घालायचे आहेत. आता हे बटाटेसुद्धा ग्रेव्हीसोबत छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत अगदी एकजीव होईपर्यंत. तर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त असा बटाटा मिक्स करून झालेला आहे. आता आपण यामध्ये तुमच्या आवडीनुसार म्हणजेच दाटसर सैलसर हवी तशी भाजी करून घ्यायची आहे, म्हणजेच गरम पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथं मीडियम ठेवणार आहे, जास्त सैलसरही नाही जास्त घट्टही नाही, अशा प्रकारे मी भाजी ठेवणार आहे, कारण मी ही भाजी पुरीसोबत केलेली आहे. छान असं मस्तपैकी पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. अजून मला इथे पाणी लागणार आहे, मी अगदी थोडंसं पाणी अजून ॲड करणार आहे. पाणी घालून झालं की आपण ह्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीची मी केलेली आहे. छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि मंद आचेवर 8 ते 10 मिनटं शिजू द्यायची आहे. आता आपण इथे मी पुऱ्या तळून घेत आहे. पुरीचा काही मी व्हिडिओ इथं अपलोड केलेला नाही, फक्त दाखवलेले आहे पुऱ्या तळताना.
तर मंडळी, तुम्हाला ही माझी भाजीची रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर जाता जाता व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिम्पल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच ट्राय करा. आणि अजून अशा छान छान सोप्या सोप्या रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत, जाऊन नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. धन्यवाद.